सरसकट पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, शरद पवारांचं मोठं विधान. भारतीय जनता पक्षासोबत जाण्यासाठी शरद पवार आग्रही होते. भाजपसोबत 6 वेळा बैठकाही झाल्या होत्या, असा खळबळजनक आरोप उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केला. ajitpawar यांच्या या दाव्यानंतर आता स्वतः शरद पवार यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. तसंच 2024 लोकसभेनंतर सरसकट पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत असा मोठा दावा त्यांनी केला आहे. काँग्रेस विचारधारेच्या जवळ जाणारे काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ काँग्रेस आणि राष्ट्रवादीची विचारधारा एक आहे. दोन्ही पक्ष स्थापन झाल्यापासून एकत्र काम करत आहेत. एकत्र काम आणि एक विचारधारा यामुळे अधिक एकत्र काम करावं अशी माझी भावना आहे. मात्र सरसकट प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत असं शरद पवार म्हणाले. तसेच यावेळी बोलताना ajitpawar यांच्या दाव्यावरही शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलं. काही झालं तरी आम्ही गांधी नेहरूंचा विचार सोडणार नाही. आमच्यातील काही सहकारी भाजपसोबत जाण्याच्या विचाराचे होते. मी सहकाऱ्यांना सांगितलेलं, चर्चा करायची तर तुम्ही करा, मात्र सोबत जाण्याचा निर्णय पक्षाचा नव्हता असं ते म्हणाले. तसेच शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे, त्यांचे अस्तित्व स्वतंत्र आहे असंही महत्त्वाचं विधान त्यांनी केलं.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होतं? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
असे सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात. आयडिओलॉजी गांधी नेहरूची आहे, तर जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.